हॅलो, मी अंकिता. आज आहे शनिवार आणि आम्ही एके ठिकाणी गेलो होतो. ते ठिकाण काय ते मी नंतर सांगते आणि त्याची झलकही दाखवते, पण त्याआधी वाटेत आम्हाला किती झाडं दिसली ते दाखवते. आम्ही दुपारी दोनच्या सुमारास घरातून निघालो. अगदी भर दुपारची वेळ असल्यामुळे आणि बसने जायला फारच वेळ लागत असल्यामुळे आम्ही कॅबने जायचं ठरवलं. कॅबमधून जायला देखील तसा अर्धा तास लागणारच होता, कारण ते ठिकाण आमच्या इथून जरा लांबच आहे. आम्ही हायवेने जायला सुरुवात केली तेव्हा त्या अर्ध्या तासात रस्त्याच्या दोन्ही बाजूला असणारी पुष्कळच झाडं आम्हाला भेटली. जाताना असं वाटलं की जणू दुसऱ्या गावालाच जातोय की काय. पण अशा ह्या भर उन्हाळ्यात, प्रचंड उन्हात, पुष्कळ उकाड्यात ही झाडं बघितली आणि एकूणच गार वाटलं, छान वाटलं. एका बाजूला कॅबचा ड्रायव्हर भरपूर गप्पा मारत होता. तो पूर्णतः शाकाहारी आहे असं त्याने सांगितलं. आम्हीही शाकाहारी आहोत हे कळल्यावर तो आम्हाला भारतीय पदार्थांबद्दल, विशेषतः मसाल्यांबद्दल विचारत होता. निनादने त्याला सोप्यात सोपी भेळ कशी करायची तेही सांगितलं आणि मग तो आजच काहीतरी भारतीय पदार्थ करून बघेल हेही त्या ड्रायव्हरने सांगितलं. शिवाय आमच्याच इथे जवळ त्याच्या मित्राचं वेगन रेस्टॉरंट आहे अशीही माहिती दिली. अशा प्रकारे अर्ध्या तासाचा आरामात आणि गप्पा मारत प्रवास करून आम्ही ठरलेल्या ठिकाणी पोहोचलो. आता आम्ही पोहोचलो ते Middletown इथल्या सत्यनारायण मंदिरात. आमच्या ओळखीच्या एकांनी तिथे सत्यनारायण पूजा केली होती, त्यासाठी म्हणून आम्ही तिथे जात होतो. तिथे पूजा, दर्शन, कथा ऐकणं हे सगळं झालं आणि प्रसाद घेऊन आम्ही निघालो. हा मंदिराचा परिसर आहे. आतमध्ये फोटो व्हिडिओ करता येत नाही, पण परिसरातलं हे कारंज आणि पलीकडे असणारा छोटासा धबधबा खूपच छान आहे. कडेला घर जे दिसतं तिथे इथल्या पुजारी लोकांची राहण्याची व्यवस्था केली जाते. हा परिसर मला खूप आवडतो. येताना आम्ही सगळेजण मिळून ह्या डोसा हट नावाच्या भारतीय रेस्टॉरंटमध्ये गेलो. साधारण पाच वाजून गेले होते. प्रत्येकानं आपापल्या आवडीचा पदार्थ खाल्ला, टिपिकल मिळणारी कॉफी प्यायली आणि अशा प्रकारे आधी विठोबा मग पोटोबा करून आम्ही घरी परतलो.